श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती आणि लगतच्या हैदराबाद मार्गावर तब्बल तीस तासांची वाहतूक कोंडी झाली. याचा फटका थेट कांदा घेऊन येणाऱ्या शेतकऱ्यांना बसला आहे. मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक असल्याने कांद्याचे योग्य नियोजन करता न आल्यामुळे शेतकऱ्यांची स्थिती केविलवाणी झाली आहे. दरम्यान भाजीपाला मार्केट पूर्णपणे कांदा पोत्याने व्यापलेला होता. भाज्यांचा लिलाव गुरांच्या बाजारात घेण्यात आला. दरम्यान फळे व भाजीपाला खरेदी करणारे व्यापाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त झाली. शिवाय भुसार बाजारातही कोट्यवधी रुपयाची उलाढाल ठप्प झाली. गुरुवारी आणि शुक्रवार रात्रभर सुमारे दीड हजार गाड्या बाजारपेठेत थांबून होत्या. आंध्र आणि कर्नाटक राज्यातून महाराष्ट्रातून कांदा विक्रीसाठी येत आहे. यार्डामध्ये अपुरी जागा आणि गाड्यातून कांदा उतरवणे आणि चढवणाऱ्या हमालाची मर्यादित संख्या असल्यामुळे मार्केट यार्डातील नियोजन कोलमडून आले आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.